आपले वेगवेगळे vinanti Arj आपण आपल्या मोबाईलवरती कशा पद्धतीने तयार करावे याविषयीची माहिती पाहणार आहोत. बऱ्याच वेळा आपल्याकडे संगणक नसल्यामुळे आपण वेगवेगळे vinanti Arj असेल, रजेचा अर्ज असेल अथवा कोणताही vinanti Arj आपल्याला तयार करण्यासाठी आपला मोबाईल कामाला येतो आणि त्यासाठी जर आपल्याकडे संगणक उपलब्ध नसेल, लॅपटॉप उपलब्ध नसेल, कॉम्प्युटर नसेल तर आपण अगदी आपल्या मोबाईलवरती देखील असा vinanti Arj टाईप करून तो PDFमध्ये सेव्ह करू शकता, तो प्रिंट करू शकता. असा vinanti Arj आपल्या मोबाईलवरती कशा पद्धतीने तयार करावा याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर धन्यवाद. जर आपण हे चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच या व्हिडिओच्या खाली असलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर मिळत राहतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, कोणताही vinanti Arj आपल्या मोबाईलवरती तयार करण्यासाठी आपल्याला एका ॲप्लिकेशनची गरज भासणार आहे. असं ॲप्लिकेशन आपण प्ले स्टोअर ओपन करून त्या ठिकाणाहून डाउनलोड करून घेणार आहोत. प्ले स्टोअर ओपन करा, वर सर्च बॉक्समध्ये WPS असं सर्च करा. आपल्या सर्वांना माहिती असेल WPS हे अतिशय चांगलं ॲप्लिकेशन आहे, ज्याच्या मदतीने आपण संगणकाच्या फाईल देखील आपल्या मोबाईलवरती ओपन करू शकता. एक नंबरला आलेल्या WPS या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी इन्स्टॉल बटन असेल, त्याला इन्स्टॉल करून घ्या. मी ऑलरेडी ते इन्स्टॉल केलेलं आहे, त्याला मी आता ओपन करत आहे. आपण हे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर साधारणपणे आपल्या स्क्रीनवरती कशा पद्धतीने दिसतं ते अगोदर पाहूया. या पद्धतीने या WPS Office याचं चिन्ह असतं, ज्याच्यामध्ये W लिहिलेलं आहे, त्यावरती क्लिक करून ते आपण ओपन करायचं आहे. यामध्ये सुरुवातीला आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज येतं. यामध्ये डाव्या बाजूला वर लॉग इनसाठीचे ऑप्शन आहेत. त्यानंतर सर्च फाईल या ऑप्शनचा उपयोग करून आपल्या संगणकामध्ये जर वर्ड, पॉवर पॉईंट, PPT अशा कोणताही फॉर्मॅट असेल तर तो या ठिकाणाहून आपण शोधू शकता. त्यासाठी सर्च ऑप्शन दिलेला आहे. त्या शेजारी स्कॅन हा ऑप्शन दिलेला आहे आणि खालच्या बाजूला होम, टूल्स, टेम्पलेट आणि मी अशा पद्धतीचे ऑप्शन आहेत. आणि याच स्क्रीनवरती एक गोल आकारामध्ये लाल अंकाचा प्लसचा चिन्ह आहे, त्यावरती क्लिक केलं तर आपल्यासमोर अशा पद्धतीचे ऑप्शन ओपन होतात. याच्या मदतीने आपण नवीन डॉक्युमेंट स्कॅन करू शकता, नवीन मेमो तयार करू शकता, PDF तयार करू शकता, नवीन स्प्रेडशीट अर्थात एक्सेल शीट देखील तयार करू शकता, प्रेझेंटेशन तयार करू शकता आणि नवीन डॉक्युमेंट तयार करू शकता. आपण आजच्या व्हिडिओमध्ये vinanti Arj तयार करणार आहोत. असा vinanti Arj आपण डॉक्युमेंटमध्ये तयार करतो. त्यासाठी या न्यू डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर न्यू डॉक्युमेंटसाठी एक पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला प्लसच्या ठिकाणावर ब्लँक जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्यासमोर एक वर्डचं कोरं डॉक्युमेंट ओपन होईल. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला vinanti Arj तयार करायचा आहे. सर्वात अगोदर आपण या ठिकाणी याला सेंटर घेण्यासाठी या कोपऱ्यामध्ये क्लिक करून खालच्या बाजूला जायचं आहे. या ठिकाणी अलाइनमेंटमध्ये हा सेंटर घ्यायचा आहे. सेंटर घेतल्यानंतर परत या ठिकाणी कीबोर्ड आहे, त्यावरती क्लिक करून आपण vinanti Arj असं टाईप करायचं आहे.
आणि बरोबर हे सेंटरला घ्यायचं आहे, जेणेकरून अर्जाचं ते मध्यभागी राहील. अशा पद्धतीने vinanti Arj घेतलेला आहे, त्याला आपण सिलेक्ट करून याला आपण बोल्ड करूया. बोल्ड करण्यासाठी प्रथम ते सिलेक्ट करा आणि या ठिकाणी पहा खालच्या बाजूला बी ऑप्शन आहे, बोल्ड बी अर्थात बोल्ड होतं. अशा पद्धतीने हे vinanti Arj झालेला आहे. त्यानंतर एंटर प्रेस करा किंवा आपल्या कीबोर्डवरील एंटरचं बटन असेल ते प्रेस करा. त्यानंतर टूल्समध्ये जावा, सुरुवातीचं अलाइनमेंट घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पेज दिसेल. यामध्ये सुरुवातीला आपण अर्ज लिहित असतो तो कोणाच्या तरी नावाने देत असतो, त्यासाठी प्रति या ठिकाणी द्यायचा आहे. मी प्रमुख शिक्षक आहे, त्यामुळे मी केंद्र प्रमुख यांच्या नावाने हा अर्ज करत आहे, किंवा आपण ज्या व्यक्तीला अर्ज करत आहात त्यांचं नाव या ठिकाणी द्यायचं आहे. प्रति माननीय केंद्र प्रमुख, आपण लाईटसाठी असेल तर अभियंता, त्यानंतर गट शिक्षण अधिकारी असेल तर गट शिक्षण अधिकारी, अशा पद्धतीचे ऑप्शन किंवा अशा पद्धतीचे पर्याय आपण या ठिकाणी टाईप करायचे आहेत. प्रति माननीय केंद्र प्रमुख, या ठिकाणी मी केंद्र लिहित आहे, केंद्राचं नाव जे असेल ते नाव द्यायचं आहे. आपण जर मुख्याध्यापकाच्या नावाने लिहित असाल तर मुख्याध्यापक लिहायचं आहे, तालुका, त्यानंतर जिल्हा, अशा पद्धतीने लिहायचे आहेत. त्यानंतर परत खालच्या ओळीला यायचं आहे, परत एक वेळेस क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण साधारणपणे विषय लिहित असतो, असा विषय या ठिकाणी लिहायचा आहे. यासाठी थोडं आपण पुढे समास सोडून पुढे यायचं आहे आणि त्या ठिकाणी आपला जो विषय असेल तो विषय लिहायचा आहे. मी ऑलरेडी तो टाईप करून ठेवलेला आहे गुगल कीपमध्ये, तो फक्त कॉपी पेस्ट करूयात म्हणजे आपला वेळ वाचेल. या ठिकाणी मी लिहिलेला आहे, पहा या ठिकाणी विषय आणि अर्जदार लिहिलेला आहे, तो मी कॉपी करून त्या ठिकाणी फक्त पेस्ट करत आहे. या ठिकाणी पेस्ट करायचा आहे. पेस्ट करण्यासाठी आपण फक्त त्यावर त्या स्क्रीनवरती प्रेस करून धरायचं आहे, त्यानंतर तो लगेच या ठिकाणी येतो. आता या ठिकाणी आपण बॅक घेऊया म्हणजे ते एका ओळीमध्ये येईल. अशा पद्धतीने विषय झाला, अर्जदार झाला. त्यानंतर प्रत्यक्ष जो आपला विषय लिहायचा आहे तो विषयाला सुरुवात करायची आहे. याला आपण बॅक किंवा सेंटर वगैरे ऑप्शन घेऊ शकता. त्यानंतर आपण एंटर प्रेस करूयात, परत सुरुवातीला जायचं आहे. यासाठी या कोपऱ्यामध्ये क्लिक करून आपण या ठिकाणी सुरुवातीचा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण महोदय टाईप करूयात, त्यानंतर कॉमा, एंटर, परत थोडा समास सोडूयात, स्पेस बार मारायचा आहे म्हणजे आपण पुढे जाल. त्यानंतर हा देखील मजकूर मी या ठिकाणी टाईप करून ठेवलेला आहे, तो फक्त कॉपी करत आहे. आपण अशा पद्धतीने एका ठिकाणी टाईप करून घेऊ शकता. त्यानंतर तो फक्त कॉपी पेस्ट करायचा आहे. पहा या ठिकाणी मी हा मजकूर पेस्ट करत आहे. अशा पद्धतीने हा अर्ज लिहिलेला आहे. वरील विषयास अनुसरून विनंतीपूर्वक अर्ज करतो की मी आपलं नाव, जिल्हा परिषद शाळा येथे कार्यरत असून 11/10 या रोजी वैयक्तिक कारणामुळे शाळेत हजर राहू शकत नाही, तर एक दिवसाची किरकोळ रजा मंजूर करावी ही नम्र विनंती. त्यानंतर घेतलेल्या रजा, शिल्लक रजा यासंबंधीची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. त्यानंतर परत एंटर प्रेस करा.
त्यानंतर पुढचा मजकूर आपण या ठिकाणाहून घेऊयात, तो मी देखील टाईप करून ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्या अनुपस्थितीमध्ये जे शिक्षक काम करणार आहेत त्यांची माहिती आपण या ठिकाणी देऊ शकतो. जर अर्जाचं स्वरूपानुसार आपण ती माहिती द्यायची आहे, जर आपण लाईट बिल कमी करण्यासाठी अर्ज लिहित असाल तर त्यासंबंधीचा उल्लेख या ठिकाणी करायचा असतो. आता माझ्या अनुपस्थितीमध्ये जे शिक्षक काम पाहणार आहेत त्यांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. परत एंटर प्रेस करा. त्यानंतर शेवटी आपला विश्वासू हा मजकूर असतो, तो देखील मी टाईप करून ठेवलेला आहे, तो देखील कॉपी करत आहे आणि तो याच डॉक्युमेंटवरती पेस्ट करत आहे. आता हा आपला विश्वासू पेजच्या आपल्या उजव्या बाजूला आणि पेजच्या डाव्या बाजूला असतो, त्यासाठी या ठिकाणाहून आपण हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. परत आपण याला खाली घेऊया थोडं, त्यासाठी एंटर प्रेस करायचा आहे आणि परत या ठिकाणी तो पेस्ट करायचा आहे. पहा, अशा पद्धतीने हा आपला अर्ज झालेला आहे. यामध्ये आता शेवटी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीची अध्यक्षाची स्वाक्षरी या ठिकाणी असते, त्यासाठी तो देखील ऑप्शन आपण या ठिकाणाहून द्यायचा आहे. या ठिकाणी आपण हा देखील मजकूर कॉपी करून घेऊयात. आपल्या अनुपस्थितीमध्ये जे काम करणार आहेत किंवा आपण रजेवर असताना आपल्या कालावधीमध्ये जे शिक्षक काम पाहणार आहेत त्यांची स्वाक्षरी या अर्जामध्ये घ्यायची असते, तो देखील मजकूर या ठिकाणी आपण टाकून घ्यायचा आहे आणि त्यांच्या देखील स्वाक्षरी घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने हा अर्ज तयार झालेला आहे. यामध्ये फॉर्मॅटिंग करण्यासाठी वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. जर आपण या डाव्या कोपऱ्यामध्ये क्लिक केलं तर या ठिकाणावर आपण त्याची साईज कमी जास्त करू शकता. कोणतंही फॉर्मॅटिंग करताना अगोदर त्याला सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर आपण फॉर्मॅटिंग करायचं आहे. या ठिकाणाहून फॉन्टचा ऑप्शन दिलेला आहे, पण या ठिकाणी बाय डिफॉल्ट कॅलिबरीज हा फॉन्ट ठेवायचा आहे, म्हणजे तो सर्व संगणकामध्ये दिसेल. त्याला आपण इटॅलिक करू शकता, अंडरलाईन करू शकता, त्याचबरोबर टेक्स्टचा कलर बदलू शकता. जर आपल्याला एखादी गोष्ट हायलाईट करायची असेल, जसं आपण हायलाईट करायची असेल तर ती हायलाईट देखील करू शकता. या ठिकाणी आपण या विनंती अर्जाला हायलाईट करूया, तो प्रथम सिलेक्ट करायचा आहे आणि हा ऑप्शन घ्यायचा आहे, म्हणजे ती गोष्ट हायलाईट होईल. जर आपल्याला नको असेल तर वर अंडू बटन आहे, त्याचा वापर करून आपण केलेले बदल आपण काढू शकतो. अशा पद्धतीने वेगवेगळे ऑप्शन वापरून आपण हा अर्ज आपल्या मोबाईलवरती देखील तयार करू शकता. त्यानंतर तयार झालेला अर्ज आपल्याला सेव्ह करायचा आहे. यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत. या ठिकाणी जर आपल्याला बुलेट्स वापरायचे असेल तर त्या देखील या ठिकाणी दिलेल्या आहेत. स्पेसिंग जर आपल्याला कमी जास्त करायची असेल तर ती देखील करू शकता. त्यानंतर कॅप्स लॉक अशा पद्धतीचे वेगवेगळे ऑप्शन आहेत. फाईल ऑप्शनचा वापर करून ही फाईल सेव्ह करायची, सेव्ह ॲज करायची, वेब शेअर करायची, असे वेगवेगळे ऑप्शन आहेत. इन्सर्टमधून आपण एखादं चित्र इन्सर्ट करायचं असेल तर चित्र देखील इन्सर्ट करू शकता. टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करू शकता, वेगवेगळे शेप देखील इन्सर्ट करू शकता, टेबल घेऊ शकता, ब्लँक डॉक्युमेंट किंवा दुसरं एखादं ब्लँक पेज पाहिजे असेल तर ते देखील घेऊ शकता. हेडर फुटर इन्सर्ट करू शकता, हायपर लिंक देऊ शकता. याचे जे लेटेस्ट किंवा ॲडव्हान्स ऑप्शन आहे ते देखील यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर व्ह्यूमध्ये जर आपल्याला पेजचं बॅकग्राऊंड बदलायचं असेल तर ते बदलण्याचा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला जर नाईट मोड पाहिजे असेल तर नाईट मोडमध्ये देखील हे पाहू शकता. या नाईट मोडचा ऑप्शन करून ते ब्लॅक पाठीमागचं पेज ब्लॅक होतं तर आपण डेज ठेवूयात, तर तो देखील ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर पेस्ट दिलेला आहे, बुकमार्क दिलेला आहे, लॉक स्क्रीन जर करायचे असेल, आपल्याला स्क्रीन लॉक करायचे असेल तर त्याचा ऑप्शन दिलेला आहे. पेज सेटअपमध्ये जाऊन आपण आपल्याला हवं ते पेज या ठिकाणाहून लिहू शकता. आपण या लेटर घेतलेला आहे, A4 घेऊयात, 48 म्हणजे उभंच ठेवायचं आहे. मार्जिन आपल्याला कमी जास्त करायचे असतील तर ती सेटिंग देखील या ठिकाणाहून करू शकता. त्यानंतर ओकेवर प्रेस करा. अशा पद्धतीने रिव्ह्यू, पेनचं ऑप्शन देखील या ठिकाणी दिलेलं आहे. असे वेगवेगळे ऑप्शन आहेत. जसजसं आपण याचा जास्तीत जास्त वापर कराल तसतसं आपल्याला यासंबंधीची अधिक माहिती समजत जाईल. मित्रांनो, आपण याविषयीचे लेटेस्ट जे ऑप्शन आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपला किरकोळ रजेचा अर्ज असेल किंवा एखादा vinanti Arj असेल तर तो कशा पद्धतीने तयार करायचा याविषयी माहिती पाहत आहोत. त्यानंतर तयार झालेला अर्ज आपण सेव्ह करायचा आहे. सेव्ह करण्यासाठी आपण वर असलेल्या या ऑप्शनचा वापर करू शकता किंवा खाली या डॉटवर क्लिक करून या ठिकाणी फाईलमधील सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करून सेव्ह करू शकता. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचे ऑप्शन येईल. आपल्याला हा कुठे सेव्ह करायचा आहे, गुगल ड्राईव्हला, कोल्ड स्टोरेजला, फोनला, SD card किंवा माय डॉक्युमेंट. मी या ठिकाणी माय डॉक्युमेंट हा ऑप्शन सिलेक्ट करतो. त्यानंतर आपल्याला याचं जे नाव द्यायचं असेल ते नाव या ठिकाणी द्यायचं आहे. या ठिकाणी vinanti Arj आहे, तो vinanti Arj ठेवून आपण किरकोळ असं करूयात. या ठिकाणाहून आपण त्याचं अर्जाचं नाव बदलू शकता. त्यानंतर सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपलं हे डॉक्युमेंट सेव्ह झालेलं आहे. आता हेच डॉक्युमेंट आपल्याला PDFमध्ये सेव्ह करायचं असेल तर काय करायचं, परत त्या ती डॉटवर क्लिक करा, सेव्ह ॲज या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी शेजारी DOC हा ऑप्शन आहे, तो त्यावर क्लिक करून या ठिकाणी फक्त PDF option घ्यायचा आहे आणि एक्सपोर्ट टू PDF या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे हे डॉक्युमेंट आपलं PDF स्वरूपामध्ये सेव्ह होईल. पहा, या ठिकाणी आपण पाहू शकता हे डॉक्युमेंट PDF स्वरूपामध्ये सेव्ह झालेलं आहे. आणि हेच जर आपल्याला शेअर करायचं असेल किंवा मेल करायचं असेल, व्हॉट्सअपला पाठवायचं असेल तर या ठिकाणी खाली तीन ऑप्शन आहेत. यापैकी शेअर या ऑप्शनवर क्लिक करून आपण याला व्हॉट्सअप, मेल वगैरे पाठवू शकता. आपण मेल करूयात, जीमेल हा ऑप्शन घेऊयात. त्यानंतर ज्यांना पाठवायचा आहे त्यांचा ईमेल ॲड्रेस या ठिकाणी द्यायचा आहे. या ठिकाणी हा ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर हे जे डॉक्युमेंट आहेत, लिंक आहेत, या लिंक काढून टाकायचे आहेत आणि खालच्या बाजूला आपण पाहू शकता आपलं डॉक्युमेंट PDF स्वरूपामध्ये आलेलं आहे. हे डॉक्युमेंट आपण डायरेक्ट त्यांना मेल करू शकता. अशा पद्धतीने आपण कोणत्याही प्रकारचा अर्ज असेल तर असा अर्ज आपण तयार करून मोबाईलवरती तयार करून तो मेल करू शकता, व्हॉट्सअपला शेअर करू शकता किंवा मित्रांनो जर आपल्याला याची प्रिंट काढायची असेल तर तोही देखील आपण प्रिंट करू शकता. आणि असा मोबाईलवरती तयार केलेला संगणीकृत अर्ज आपण आपल्या ऑफिसला असेल, वेगवेगळ्या कार्यालयाला असेल किंवा मित्रांना असेल आपण शेअर करू शकता. या WPSच्या मदतीने केवळ आपण अर्जच नाही तर इतर वेगवेगळे डॉक्युमेंट देखील तयार करू शकता. असे डॉक्युमेंट कसे तयार करायचे याविषयी मी येत्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मोबाईलवरती किरकोळ रजेचा अर्ज कसा टाईप करावा, कसा तयार करावा याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते या व्हिडिओच्या खाली कमेंट करून कळवू शकता.